महायुती संदर्भामध्ये आमचं म्हणणं आहे की महायुती झाली पाहिजे हे कार्यकर्त्यांची निवडणूक आहे ज्या कार्यकर्त्यांनी ने नेत्यांसाठी काम केलं मग ते राष्ट्रवादी असेल भारतीय जनता पार्टी असेल शिवसेना असेल ज्या लोकांनी आमच्यासाठी काम केलं आम्हाला त्यांच्या विरोधामध्ये उभं टाकायची वेळ येऊ नये यासाठी नेत्यांनी ने। महायुती म्हणून आपण जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका नगरपंचायता ह्या महायुती म्हणून लढल्या पाहिजे आणि कार्यकर्त्याला न्याय दिला पाहिजे असं वैयक्तिक मत या ठिकाणी माझं आहे भारतीय जनता पार्टी स्वबळाची तयारी करत आहे शिवसेनेचा कुणी सोबळाची तयारी करीत असेल तर शिवसेनेतही बळ काही कमी नाही आज जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे चार चार आमदार आहेत शिवसेनेची मोठी ताकद या जिल्ह्यामध्ये आहे आज तुम्ही पाहिलं असेल की नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये चार चार एका एका गणामध्ये पंचायत समिती गणाला सुद्धा आपण पाहिलं चार चार पाच पाच उमेदवार आमच्याकडे आहेत जिल्हा परिषदेला पाच पाच उमेदवार दहा दहा उमेदवार या ठिकाणी मागणी आहे शिवसेनेच्या तिकिटासाठी धनुष्य मोठी मागणी या ठिकाणी उमेदवाराच्या माध्यमातून होताना आपण पाहिलेलं आहे निश्चित येणाऱ्या काळामध्ये शिवसेना म्हणून जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका आणि ताकदीनं जिंकणार आहे येणाऱ्या काळामध्ये सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेवरती शिवसेनेचा भगवा या ठिकाणी फडकवणार आज नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाची जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूकच्या अनुषंगाने आम्ही कार्यकर्त्यांची बैठक बोलवतो होती आणि यामध्ये पक्षातले जे काही इच्छुक उमेदवार आहेत ते आम्ही बोलावले होते अतिशय चांगली बैठक या ठिकाणी झालेली आहे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित जिल्हा प्रमुख व सर्व पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती लावून ही बैठक अतिशय चांगली बैठक या ठिकाणी झालेली आहे शिवसेनेमध्ये एक उत्साहाचं वातावरण या निमित्ताने झालेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही निवडणुका होणार आहेत आता आपण पाहिलं एका एका एक गणामध्ये पंचायत समिती गणाला सुद्धा आमच्याकडे पाच पाच सहा सहा उमेदवार आहेत जिल्हा जिल्हा परिषदेला पाच पाच सहा सहा उमेदवार आहेत उमेदवाराची बहु गर्दी आमच्याकडे झालेली आहे त्यासाठी शिवसेनेची ताकद या ठिकाणी त्या मतदारसंघातच नसून जिल्ह्यामध्ये वाढलेली आहे येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेची ताकद ही जे काही शिवसेना म्हणून आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवरती दाखवणार आहोत निश्चित येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसेल शिवसेनेची ताकद ही अधिक वाढलेली दिसेल आपल्याला